नायब तहसीलदाराच्या बनावट स्वाक्षरी प्रकरणी कोरा येथील संगणक चालकाविरोधात गिरड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. समुद्रपूर तालुक्यातील कोरा येथील ग्रामपंचायत संगणक चालकानं श्रावणबाळ निराधार योजनेसाठी लाभार्थ्यांकडून 150 रुपये घेऊन 21,000 रुपयाच्या उत्पन्नाच्या दाखल्यावर नायब तहसीलदाराची चक्क डिजिटल बनावट स्वाक्षरी केल्याचा प्रकार उघडकीस आला होता. या संबंधित नायब तहसीलदार संजय ताटपातळ यांनी गिरड पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. यावर पोलिसांनी शुभांगी गंडे यांच्या विरोधात गिरड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला असून पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी रोशन पंडित, ठाणेदार संदीप गाडे यांच्या मार्गदर्शनामध्ये पोलीस उपनिरीक्षक गोमेद पाटील करीत आहे. वर्धा जिल्ह्यातील शिवणी पारधी बेड्यावर पोलिसांची गावठी मोहा दारू विरोधात मोठी कारवाई, 3,33,000 रुपये किमतीचा मुद्देमाल नष्ट. समुद्रपूर पोलीस ठाण्याचे ठाणेदार संतोष शेगावकर यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे त्यांनी शनिवारी सकाळी 9 वाजता आपल्या कर्मचाऱ्यांसह शिवणी पारधी बेड्यावर जाऊन वॉशआउट मोहीम राबवण्यात झुडपात जमिनीत गाठून गावठी मोहा दारू सडवा आढळून आला. यावेळी पोलिसांनी गावठी मोहा दारू सडव्यासह 3,33,000 रुपये किमतीचे साहित्य नष्ट केले. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक नुरुल हसन, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर सागर कवडे, उपविभागीय पोलीस अधिकारी रोशन पंडित यांच्या मार्गदर्शनामध्ये ठाणेदार संतोष शेगावकर सह पोलीस कर्मचाऱ्यांनी केली आहे. हिंगणघाटच्या उड्डाणपुलाला भ्रष्टाचाराचे भगदाड, दोषी कंत्राटदारावर कठोर कारवाई करा, राष्ट्रवादी काँग्रेसचे सरचिटणीस अतुल वांदले यांची मागणी. हिंगणघाट येथील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 44 वर नांदगाव चौक येथे असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज उड्डाणपुलावर 2 वर्षातच भगदाड पडले असून अपघाताला निमंत्रण देत आहे. निकृष्ट दर्जाचे काम करणाऱ्या कॉन्ट्रॅक्टरवर कारवाई करण्याची मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस अतुल वांदले यांनी केली आहे. अन्यथा आंदोलन करण्याचा इशारा सुद्धा त्यांनी दिलेला आहे. पुलावर पडलेले भगदाड रात्रीच्या सुमारास वाहनधारकांना दिसत नसल्यानं अनेकदा या महामार्गावर दुचाकीचा अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. या उड्डाणपुलाच्या मधोमध आर पार दिसणारे मोठे भगदाड पडले आहे. राष्ट्रीय महामार्ग असल्यानं या मार्गावरून सुसाट वेगानं वाहने धावत असतात. यासोबतच महामार्गाने असंख्य जड वाहने क्षणाक्षणाला धावत असतात. सध्या परिस्थितीमध्ये झालेल्या या भगदाडावर ताबडतोब दुरुस्ती करण्यात यावी व दोषींवर कारवाई करण्यात यावी, अन्यथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तीव्र आंदोलन करेल, असा इशारा प्रदेश सरचिटणीस अतुल वांदिले यांनी दिला. पुलगावच्या केंद्रीय दारुगोळा भांडार येथे 82व्या स्थापना दिवस साजरा करण्यात आलेला आहे. गुरुवारी 16 मे 2024 रोजी CAD Pulgaon येथे 82वा स्थापना दिवस साजरा करण्यात आलेला आहे. CADच्या 82व्या वर्धापन दिनानिमित्त कमांडर ब्रिगेडियर कौशलेश पंघाल आणि deputy commander lieutenant colonel RK Yadav यांनी CAD साठी बलिदान दिलेल्या शूर योद्ध्यांच्या स्मारकाला पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहिली.
हिंगणघाट रेल्वे स्थानकावर स्टेशन महोत्सव साजरा करण्यात आला आहे. स्टेशन महोत्सव या कार्यक्रमानं रेल्वेचे ऐतिहासिक महत्त्व आणि त्यांच्या सामाजिक योगदानाबाबत जनजागृती करण्यासाठी एक व्यासपीठ म्हणून काम केलं. या कार्यक्रमात गावकरी, रेल्वे कर्मचाऱ्यांनी सक्रिय सहभाग घेतला होता.
चला उठा, जागे व्हा, क्रांती घडवूया. कष्टकरी शेतकरी मजुरांच्या न्याय हक्कासाठी, शैक्षणिक सामाजिक परिवर्तनासाठी, पीडित शोषितांना आधार देण्यासाठी लोकचळवळीचा बुलंद आवाज, Nirbhid Lokkranti.